नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी आणि तुमच्या सर्वांचं मी आपल्या या Bhopi and sons आणि बाळूमामाच्या शिकवणी या चॅनेलवरती स्वागत करते. तर आज आपल्या दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आहे आज. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये याचं किती महत्त्वाचं आहे, म्हणजे या दिवशी आपण गायीची पूजा करतो. तसंच आज देखील आपल्या घरी आपण वसुबारस दिवस साजरा करणार आहे. तर चला बघूया आपण कसा दिवस साजरा करतोय ते. तर आता आपण देवारस पूर्ण स्वच्छ केलेला आहे आणि फुलं पण आणलेली आहेत, म्हणजे जास्त फुलं नव्हती, एकच फुल आपल्याला भेटलंय.
करून
आता आपण पूजेला सुरुवात करूया. चला तर रांगोळीपासून करूया, रांगोळी काढूया आपण.
चांगलं बरं ग, मनापासून कर जरा.
मनापासूनच करतेय दर्शको. आता रांगोळी काढ.
तीस टक्के चार्जिंग राहिले आवर पडपड.
रांगोळीला मदतीला कोण येणार आहे माझ्या?
असल्या बडबडायचं ना, चांगलं बडबडायचं.
अरे हे किती रांगोळी दिली आहेस.
खूप छान दिसतेस तुझ्या. चल.
पण कुठं काढायची रांगोळी? पाठ ठेवायचं आधी.
नाही बरं, रांगोळी काढ, पाटाच्या हिशोबाने काढ जरा, लांब लांब ठेव.
कवास काय त्या शिटीने मारल्यावर काय
ओके,
चमच्यानं घाल.
आता आपण हे स्वच्छ हे करूया.
काय
हां.
झाला
त्याला काय ॲप घ्यायला लागतं काय?
हो, जी पी एस म्हणून.
अभिषेक झालाय. आता आपण वरती पूजा मांडूया इथं.
ब्रॉडकास्ट.
हे आधीच आपले मंदिर असल्यामुळे इथं बाळूमामा नेहमी असतात. छोटी बाळूमामांची मूर्ती आहे. हे दोन बैल हे आपण ह्याच्यावरच ठेवू. आपण आपले सगळे देव आहेत ना, ते देव ठेवूया तिथं.
बरं, आता फोन रेकॉर्ड वगैरे होत नाही ना?
नाही नाही,
हा, उगा विचारायचं
विठ्ठल रुक्माई, बाळकृष्ण, गणपतीची पिंड, ही अन्नपूर्णा, आपलं गाय
की तुम्ही माझा म्हणून बोललो.
बरोबर आहे.
वासरू.
खरं सांगतो हा.
ओके, अगदी बरोबर आहे. म्हणूनच म्हटलं ना, माझ्या माझ्या डोक्यात
ह्याच्यात नाही आहे.
समोर सांगणार होतो, परत म्हटलं आला म्हणजे ह्यांनी सोडून दिला विषय, कशाला उगाच काय तर काय सांगायचं कोणाला.
दादा काडीपेटी नाही आहे.
नाही, मला पुन्हा दोन तीनदा फोन आला होता त्यांचा, त्यांच्याबरोबर होतो पण मी दोघा पार्ट्यांना बोललो. नाही ना.
तुम्हाला वाटत असेल आवाज कुठून येतोय, ॲक्च्युली माझ्या पाठीमागे इथं माझे पप्पा बसलेत बोलत.
नितीनचा विषय,
हा,
मला दाखव ग.
हा तो जरा बरा आहे, पण तो पण किती येतो.
ते फोनवर बोलत बसले सो
नाही, मला तो बरा वाटला.
हा,
ते फोनवर बोलत बसले सो त्यांचा आवाज जास्त येतो.
ते जे ऑफिस दाखवलं ना सगळं सगळं.
हा,
दोन्ही म्हणजे शॉर्ट असं पाठीमागून घे
हम्म.
जेव जा.
म्हणजे शॉर्ट.
भात आमटी. तुम्ही बी घ्या हो. जाऊन चालली तिकडं आता.
चला,
जरा हात वरती घे, ताट वरती धर जरा.
गाय वासरू खाली आहे, ताट वर धरून काय करू मी? मी घेऊ ना, मी घेऊ ना, मी येऊ देत ना त्यात. हां
कसलं गरम झालाय फोन, उळालाय हा.
बस, तुला त्याचा शॉर्ट तयार करता येते.
ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद धन्यवाद.
आज आपली वसुबारसची आता आपली वसुबारसची पूजा खूप छान प्रकारे झालेली आहे आणि मी पण तुम्हाला हेच प्रार्थना करते की ही दिवाळी तुमच्यासाठी खूपच छान सुख समृद्ध देणारी, आरोग्यदायी जावो.
अगदी तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं तुझ्यापेक्षा दोनशे चढ तुम्हाला पण मिळावं. बाकी हा हा,
आणि बाळूमामांच्या नावानं चांगलं. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
करा की वेळ.
हो.
धन्यवाद.
उद्या उद्या का करायचं का दिवाळीच्या नंतर? एक मिनिट, विलास शेटशी बोला एकदा,
खेळताना कर.
हा,
एकच मिनिट.
बस.
हा.
जरा
गोकू गो गोकू गोकू
सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते विलास शेठ.
गोकर्णाची पानं.
सर, मला म्हणत होते जायचं नियोजन करू,
गोपाला वाढा.
जरा ओवाळ जरा.
काय झालं, गाडीचा थोडा अडचण यायला लागली, आमची गाडी घराकडे या. तर काय करायचं मग, उद्या यायचं का दिवाळीच्या नंतर करायचं, कसं कसं करावं लागेल सांगा.
बस.
काय तुम्ही म्हणाल तसं, काय अडचण असेल तर.